नमस्कार मैत्रिणींनो, सँक्स क्रिएशन्समध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय मॅगी रोल्स. पाहू शकता किती क्रिस्पी झालेले आहेत ते. गोल्डन ब्राऊन रंगावर हे तळून घ्यायचे. आता आपण याची कृती पाहणार आहोत कसे करायचे ते. मॅगीचं एक पॅकेट घेतलेलं आहे मी. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा, पाणी घेतलं आहे स्लरी तयार करण्यासाठी आणि बटाटे दोन मध्यम आकाराचे उकडून कुस्करून घेतलेले आहेत. इथे चीज, तिखट, लाल लाल तिखट अर्धा चमचा, हळद पाव चमचा, मीठ, कोथिंबीर आणि मिरची बारीक चिरून घेतली आहे. जिरे देखील घेतलेले आहेत पाव चमचा. छान असं हे बारीक करून घ्यायचं अगदी. मॅगी म्हणजे आपल्याला पॅकेटमध्ये असतानाच, म्हणजे मग ती इकडे तिकडे उडत नाही. आणि आता आपण पॅकेटमधून ते काढून घेतलं आहे आणि यातलं जे मसाल्याचं पॅकेट आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे, कारण आपण त्याचा स्लरीमध्ये टाकण्यासाठी आणि शेवटी सर्वात रोल्सवर टाकण्यासाठी वापर करणार आहोत. आता बटाटे जे कुस्करून घेतले होते त्यामध्ये आपण हळद ॲड केली पाव चमचा, अर्धा चमचा तिखट. तिखटचं तिखटाचं प्रमाण तुम्ही आणि मिरचीचं तुमच्या मनाप्रमाणे ॲडजस्ट करू शकता, पण जास्त तिखट असेल तरच छान लागतं, कारण आपण त्याच्यामध्ये चीजचा वापर करणार आहोत. कोथिंबीर ॲड केली मी, कोथिंबीर भरपूर ॲड करायची, मीठ चवीपुरतं आणि जिरे. छान हे सगळं कुस्करून घ्यायचं, छान मळून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर सगळे पदार्थ जे आहेत ते एकसारखे सगळीकडे लागले पाहिजेत. मीठ, तिखट, मिरची, कोथिंबीर. पाहू शकता गोल तयार करून घेतला होता आपण, तो आता हातावर असा लंब गोलाकार पसरवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला त्यात चीज भरून त्याचा आपल्याला रोल करता येतो. आता बंद करून घ्यायचा दोन्ही बाजूंनी आणि असा रोल तयार करून घ्यायचा आहे. असे आपण सर्व रोल तयार करून घेणार आहोत. दोन मध्यम आकारांच्या बटाट्यामध्ये फक्त चारच रोल्स होतात तयार. स्लरी जी आहे ती आपण पातळ करून घेणार आहोत. भजीचं पीठ असतं त्याप्रमाणे आपल्याला ही करून घ्यायची आहे.
यामध्ये आता आपल्याला मीठ आणि जो मसाला आहे थोडा मॅगी मसाला तो यात देखील ॲड करायचा आहे, म्हणजे आपल्या बटाट्याचं जे कोटिंग असतं त्याला देखील मसाल्याची चव येते. पाहू शकता आपण मसाला ॲड केला होता, मीठ पण ॲड केलं आणि आता छान फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपले रोल्स आपण छान डीप करून घ्यायचे आणि नंतर मॅगी मॅगी जी आपली आहे कुस्करलेली ती छान सर्व बाजूंनी आपल्याला लावून घ्यायची आहे. सर्व बाजूंनी ती एकसारखी लागली पाहिजे. थोडं प्रेस केलं तरी चालू शकतं अलगद हाताने. दुसरा रोल देखील आपण करणार आहोत तसंच तयार. छान कोट करून घ्यायची मॅगी. आता सर्व बाजूंनी एकसारखं मॅगी आपल्याला लावून घ्यायची आहे. वरचा आणि खालचा जो पोर्शन आहे त्या देख तिथे देखील लागली पाहिजे. असं एकसारखं लावून घ्यायचं. आता आपण तेल गरम करून गॅस एकदम मंद आचेवर केलेला आहे, सगळ्यात शेवटची फ्लेम, आणि याच फ्लेमवर आपल्याला हे सगळे रोल्स तळून घ्यायचे आहेत, कारण आपल्या मॅगी ज्या आहेत त्या म्हणजे मॅगी नूडल्स जे आहेत ते कच्चे आहेत. हे नूडल्स आता आपल्याला चायनीजच्या दुकानामध्ये मिळतात, तितपत आपल्याला क्रिस्पी असे छान करून घ्यायचे आहेत की जे दाताने इझिली तुटू शकतात आणि ते तसे तळले जाण्यासाठीच आपल्याला हे एकदम मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. पाहू शकता गॅस आपला फार मोठा नाही आहे, फक्त छान कलर येण्यासाठी आपल्याला थोडं लक्ष द्यावं लागेल हे तळत असताना. चारी बाजू रोलच्या व्यवस्थित एकसारख्या तळून घ्यायच्या, एकसारखा रंग सगळीकडे आला पाहिजे. गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला या छान तळून घ्यायच्यात. सूपमध्ये घालण्यासाठी जसे नूडल्स असतात तो कलर एक्झॅक्टली आपल्याला करून घ्यायचा आहे याचा. आता आपण दुसरी बॅच देखील तयार करतोय. सेम त्याच पद्धतीने आपल्याला पहिल्यांदा स्लरीमध्ये आणि नंतर आपले जे नूडल्स आहेत त्यावरून रॅप करायचं आहे.
छान प्रेस करून आपण एकसारखं सगळीकडे लावून घेतलं आहे मॅगी नूडल्स. आता दुसरा देखील आपण रोल तसाच कोट करून घेणार आहोत आणि ही बॅच देखील आपल्याला छान मघाशी आपण जसे तळले होते क्रिस्पी रंग क्रिस्पी गोल्डन ब्राऊन रंगावर तसेच आपल्याला हे देखील तळून घ्यायचे आहेत. दुसरी बॅच देखील आपण ॲड केली आहे तेलामध्ये. आता हे देखील आपल्याला सेम त्याच पद्धतीने अगदी मंद आचेवर सर्वात शेवटची आच आपल्याला तळून घ्यायचे आहेत गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत. पाहू शकता सगळे रोल्स आपले एकसारख्या रंगाचे तयार झालेले आहेत आणि आता आपण इथे त्यासाठी डीप देखील तयार केलेला आहे. रंग पाहू शकता, एकसारखा रंग सगळीकडे आलेला आहे या रंगावर. आणि आता आपण यावर मॅगी मसाला सर्व बाजूंनी, मी आता फक्त वरतून टाकून दाखवते, पण तो आपल्या सर्व रोल्सना दोन सर्व बाजूंनी आपण नुसता स्प्रिंकल करून घ्यायचा. आता इथे मेयोनीज एक चमचा घेतला होता आणि टोमॅटो सॉस जो आहे आपला तो एक चमचा घेतलेला आहे. मी आत्ता थोडंच घेऊन दाखवलं आहे, पण तुम्ही व्यवस्थित भरपूर घेऊ शकता, तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं. आणि सेम म्हणजे मेयोनीज अर्धा असायला हवा आणि सॉस आपला डबल म्हणजे मेयोनीजच्या डबल असायला हवा. असं आपल्याला छान हे फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं आपल्याला डीप तयार करून घ्यायचं आहे. हे डीप याबरोबर या आपले जे रोल्स तयार केलेले आहेत यासोबत खूप छान लागतं. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? पाहू शकता इथे आपलं चीज देखील किती छान चीज बस्ट जसं असतं त्याप्रमाणे छान असं तयार आहे आपला रोल. आणि आता आपण हा सर्व केलेला आहे. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.